Vidyas Swadisht Kitchen मी आपले मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उपासाची बटाट्याची भाजी दाखवणार आहे, रस्सा भाजी ती, आणि ती अगदी झटपट होणारी, झणझणीत आणि चमचमीत पद्धतीची दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेऊन ते उकडलेत, ते थंड झाल्यावर त्याची साले काढली आहेत आणि दीड बटाटा मी हाताने थोडा मोठाच कुस्करून ठेवलेला आहे, मोठा मोठा, आणि तसंच अर्धा बटाटा मी अतिशय बारीक कुस्करून ठेवलेला आहे. हा बारीक कुस्करलेला बटाटा रस्सा घट्ट बनवतो. तसेच शेंगाचा कूट घेतलेला आहे अर्धी वाटी, आणि हे शेंगदाणे मी तव्यावर भाजून ते थंड झाल्यावर त्याची टलफरे काढून बारीक कूट करून ठेवले या वाटीमध्ये. गोडं तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. हिरवी मिरची पाच ते सहा घेऊन त्याच्यामध्ये जिरे टाकून ती बारीक वाटली आहे, त्याची पेस्ट करून ठेवली या चमच्यात. मीठ घेतले चवीनुसार, लाल तिखट घेतले अर्धा चमचा. तुम्हाला जर झणझणीत अजून हवे असेल भाजी तर तुम्ही लाल तिखट अजून वापरू शकता जास्त. तेल व्यवस्थित असं गरम झालंय आणि त्याच्यामध्ये मी आता हा वाटलेला ठेचा घालते. त्याला थोडं परतूयात आणि गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवलेली आहे. त्यानंतर लगेच मी आता लाल तिखट घालते, मीठ टाकते, शेंगाचं कूट टाकते आणि त्यावर लगेच हे जाडसर जरा हाताने स्मॅश केलेले मोठे मोठे बटाट्याचे तुकडे टाकते. त्याला थोडंसं परतून घेऊया. आता हा जो काही आपण कुस्करलेला बटाटा आहे बारीक अगदी, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि या पाण्यामध्ये त्याला व्यवस्थित असं मिक्स करणार आहे, म्हणजे याचा दाटसर असा रस्सा तयार होतो. तो मी आता याच्यामध्ये टाकते या मिश्रणामध्ये आणि एक तांब्या मी पाणी घालणार आहे. तुम्हाला जर गरम पाणी घालायचं तर तुम्ही ते घालू शकता. आता आपण याला व्यवस्थित असं एकत्रित करून घेऊया. गॅसच्या मध्यम आचेवर मी हा उपासाचा बटाट्याचा रस्सा शिजवून घेणार आहे. आता आपण पाहूयात शिजलाय का नाही ते बटाट्याचा रस्सा. हा आपण पाहू शकता मस्त असा घट्टसरपणा आला याला रश्श्याला या, आणि बटाटे देखील असे अखंड अखंड ठेवल्यामुळे छान असे दिसत आहेत त्याच्यामध्ये. याची चव अप्रतिम होते या पद्धतीने जर तुम्ही केलात तर. आणि आता आपलं हे झालेलं आहे, पाच मिनिटं मी शिजू दिले या रश्श्याला आणि गॅसची फ्लेम मी आता बंद करते. आपला बटाट्याचा रस्सा तयार झालेला आहे उपासाचा. मस्त असा घट्टसर आणि गरमागरम उपासाचा बटाट्याचा रस्साची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. ही रस्सा भाजी आपण भगरीचा भात, भगरीचे उपीट किंवा भगरीच्या पुऱ्या आणि भाकरीसोबत खाऊ शकतो उपासाच्या. तुम्हाला उपासासाठी कोथिंबीर आणि लिंबू चालत असेल तर तुम्ही बारीक कट केलेली कोथिंबीर यावर टाकू शकता आणि लिंबू थोडासा पिळून खाऊ शकता.
आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.